SATYAMARATHI news live.
Aurangabad पदवीधर मतदारसंघाचा जो आपल्याला निवडणूक कार्यक्रम आहे त्याच्या अनुषंगाने एक अकरा दोन हजार पंचवीस म्हणजेच एक नोव्हेंबर पंचवीसच्या अहर्ता दिनांकाच्या अनुषंगाने नवीन मतदार याद्या तयार करण्याचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. माननीय भारत निवडणूक आयोगाने तो कार्यक्रम जाहीर केलेला आहे. तर त्या अनुषंगाने आज आपण तो कार्यक्रम सुरू केला आहे आणि साधारणतः सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला ही मतदार नोंदणी कार्यक्रम हातात घ्यायचा आहे. आणि या कार्यक्रमामध्ये ठरल्याप्रमाणे दरवर्षी म्हणजे दर इलेक्शनला या नव्या याद्या होतात, त्यामुळं नव्याने सर्व पदवी म्हणजे मान्यता प्राप्त पदवी धारण करणाऱ्या सर्व मतदारांना आपले जे नामनिर्देशित अधिकारी आहेत, तहसील ऑफिस आहेत, एस डी ऑफिस आहे, या ठिकाणी आपल्याला नोंदणी करायची आहे. मी पत्रकार मित्रांच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त नोंदणी करावी आणि या आपल्या इलेक्शनच्या कार्यक्रमामध्ये भरभरून प्रतिसाद द्यावा ही विनंती.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न आहे फक्त.
धन्यवाद.
श्री क्षेत्र माहूरगड या ठिकाणी व्ही I P दर्शन चालू असल्यामुळे जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांना तासन तास थांबावं लागत आहे. व्ही I P दर्शन आल्यानंतर तिथली सर्व मंदिराची रांग बंद होत आहे सर. आणि दुसरी बाब म्हणजे सर्वसामान्यांच्या गाड्या, ज्येष्ठ नागरिकांच्या, दिव्यांगांच्या, आजारांच्या गाड्या सोडत नाही, पण एखादा कोणी राजकीय पुढारी आला, एका संघटनेचा आला, त्याच्या सरळ गाड्या वर जात आहे सर. काल एका संघटनेचे कार्यकर्ते चक्क चारशे ते पाचशे कार्यकर्ते व्ही I P दर्शन त्यांनी केले आहे सर. याच्यामुळे सर्वसामान्यांवर खूप मोठा फटका बसतोय सर. आपल्या प्रशासनात काही कारवाई केली जाणार आहे का? हे प्रकार थांबवला जाणार आहे का सर?
नाही, यामध्ये मला जी माहिती आहे ती यावेळेस आपल्याकडं अतिवृष्टी आणि पुरामुळं जी भाविकांची जी गर्दी होती ती फार कमी प्रमाणात होती. तुलनेने जवळजवळ मला वाटतं तीस ते चाळीस टक्के भाविकांची संख्या कमी झाली. एकतर पूर आणि अतिवृष्टी कारण होतं, दुसरी जे हे होतं की जो जाणारा मार्ग आहे तिथेही मोठ्या प्रमाणात पैनगंगेला फ्लड आला होता, त्यामुळे ती संख्या कमी होती. तरी पण आम्ही यावर्षी एक प्रिकॉशन अशी घेतलेली आहे की जाणारा जो मार्ग आहे, मा आधी काय व्हायचं की जाणारा आणि येणारा एकच मार्ग होता, यावेळेस आम्ही मागच्या मार्गाने एक्झिट केली आहे आणि काही प्रमाणात व्ही I P दर्शनचं पण हे आलं होतं, परंतु त्याला सुटसुटीत करण्यासाठी निश्चितपणे आम्ही पुढच्या अजून चांगलं प्लॅनिंग करू. कारण माहूरच्या बाबतीमध्ये आपण जर बघितलं की आता स्कायवॉकचं पण काम चालू आहे, त्यामुळं फार अडचणी सध्या तरी आहेत. तर आता आमचं माहूरच्या बाबतीत एक दोन तीन गोष्टी आहेत. एक तर दिवाळीनंतर हे जे पस्तीस दुकानदार आहेत ज्यामुळे आपलं स्कायवॉकचं काम थांबलेलं आहे, त्यांना आम्ही राजी केलंय आणि त्यांना एक मागचं जे पार्किंग एरिया आहे तिथं तात्पुरते शेड केलेले आहेत. तर हे काम जर आपलं संपवलं तर निश्चितपणे तिथं एक मोकळी जागा थोडीशी मोठ्या प्रमाणात तयार होईल. तर काही अडचणी उद्भवल्या, परंतु मला वाटतं पुढच्या वेळेस शंभर टक्के याच्यामध्ये खूप चांगली व्यवस्था झालेली आपल्याला बघायला मिळेल. धन्यवाद.
सर, आपण दुकानदाराचा उल्लेख केला, पण त्यामध्ये दोन ते तीन दुकानदार असे आहेत त्यांना त्या ठिकाणी अन्याय होतो होतो त्यांची अशी भावना आहे सर. त्या दुकानदाराची पण भेटी घेणार आहात का?
त्यांच्या तीन वेळा मीटिंग झालेल्या आहेत आणि मला असं वाटतं की इन the long टर्ममध्ये बेस्ट इंटरेस्ट संस्थानाच्या, माहूरच्या आणि ओव्हरऑल सर्वांच्या इथं स्कायवॉक होणं फार आवश्यक आहे. अ, त्यामध्ये जे आपण तात्पुरते शिफ्ट करतोय यांना आपण शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये परत प्राधान्य देणारच आहोत. आणि दुसरी गोष्ट, तिथं स्कायवॉक म्हणजे या लिफ्ट झाल्यामुळं फुटफॉल जो आहे तो पाच हजारांनी किमान वाढणार आहे. त्यामुळं साहजिकच त्यांच्या रोजगाराच्या ज्या संधी आहेत त्या खूप मल्टीफोल्डनी वाढणार आहे. हे पण त्यांना मी सांगितलं आणि त्यांना बऱ्याच अंशी ते पटलेलं आहे. मला वाटत नाही त्यात काय प्रॉब्लेम.
Thank you.